येवला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचोडी खुर्द नावाचं गाव आहे. येवला हे नाशिक जिल्ह्यात येतं. नाशिकच्या एस पीच्या अंतर्गत हे पोलीस स्टेशन आहे. साक्षी गुंजाळ नावाची एक विवाहित बौद्ध समाजाची महिला घरातून अचानक महिनाभरापूर्वी बेपत्ता झालेली आहे. तिचं बेपत्ता होणं हे संशयित आहे. त्याआधी तिच्या नवऱ्याचे त्याच्या कुटुंबामध्ये भांडणं झाले होते. ते कशावरून झाले होते, का झाले होते याची सगळी तक्रार येवला पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना पीडित कुटुंबाने दिलेली आहे. या साक्षी गुंजाळ ताईचा असणारी आई, बहीण, त्यांचे वडील हे मी तिकडे दौऱ्यावर असताना सुद्धा मला भेटायला आले होते. आणि साक्षी गुंजाळची एक चिमुरडी मुलगी जिचा व्हिडिओ मी असणारा फेसबुकवरती व्हायरल केलेला आहे, ती सांगतीये की माझ्या आईला नदीमध्ये ढकलून दिलं, याची चौकशी पोलीस का करत नाहीत? आज महिना झालं तरी त्याच्यावरती पोलीस यंत्रणा कोणती भूमिका घेत नाही. चप्पल तिथंच आहे, मोबाईल तिथंच आहे, रुसून गेलेली नाही, नातेवाईक सगळे बघून झालंय. या मुलीचं स्टेटमेंट चिमुरडीचं महत्वाचं आहे की माझ्या आईला ढकलून दिलं, तिच्यासोबत काय घडत होतं, तिला काय काय करायला लावलं होतं, तिचं हत्याकांड झालंय का, ती कुठं आहे, तिच्यासाठी आधुनिक यंत्रणा म्हणून काय तपास केला, ज्यांच्यावरती आरोप आहे त्यांचे V D R C D R location घेतले का, त्यांना पोलीस स्टेशनला बोलून चौकशी केली का, हे प्रकरण पोलीस यंत्रणा सहज का घेत आहे? एका नवविवाहित एक लेकरू असलेलं आई बेपत्ता होते आणि मुलीचं तिच्या चिमुरडीचं स्टेटमेंट धक्कादायक आहे. त्याच्यामुळे यामध्ये सुद्धा तात्काळ पोलिसांनी दखल घ्यावी, एस पींनी दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. आणि साक्षी गुंजाळ जी या ठिकाणी तिचे लेकरू वाट बघतंय, माझी आई कुठं आहे, आणि ती तर म्हणती माझ्या आईला नदीमध्ये ढकलून दिलंय. त्या दरम्यान पाऊस होता, मोठे मोठे पूर येत होते. त्या अनुषंगाने सगळी चौकशी करा. त्यांचं कुटुंब, त्यांची आई वडील रडतायत, पोलिसांनी याची चौकशी करावी, नेमकं तिच्यासोबत झालंय काय. आणि पोलिसांनी ठरवलं तर एक तासाचं सुद्धा काम नाही. त्याच्यामुळे पोलिसांनी याच्यामध्ये सखोल अशी चौकशी करावी. पोलीस अधीक्षक, त्या ठिकाणचे गृहमंत्री, महिला आयोगाचे अध्यक्ष, अनुसूचित जाती जमाती आयोग, या सगळ्यांना मी आवाहन करतोय की हे प्रकरण गंभीर आहे. आता तिच्या बहिणीला आणि आईला शेवटी उपोषणाचं हत्यार उचलावं लागलंय. एस पींनी येवला पोलीस स्टेशनच्या या कर्तृत्वाची तात्काळ दखल घ्यावी. मी सुद्धा एस पींना फोनवर बोललेलो आहे. मी अपेक्षा करतो तिथल्या डी वाय एस पी महाजन यांना सुद्धा फोनवर बोललेलो आहे. मी अपेक्षा करतो की हे प्रकरण तुम्ही तातडीने मार्गी लावाल. त्या मुलीने दिलेलं स्टेटमेंट काय आहे, तिची चप्पल ठेवून ती कुठं गायब झाली, तिच्यासोबत काय घडत होतं याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ते ते माणसं सगळे पोलीस स्टेशनला बोलवले पाहिजेत आणि नुसती टालमटल्ली नाही तर त्याच्यामध्ये ठोस चौकशी झाली पाहिजे. एक महिला एकदमच गायब होते असं होऊ शकत नाही. तिच्यासोबत घातपात झालाय का, आणि झाला असेल तर हे गंभीर आहे. वैष्णवी हगवणेचं प्रकरण ताजं आहे, त्या दृष्टीने साक्षी गुंजाळच्या प्रकरणाला का बघितलं जात नाही? ती दलित आहे. असं होता कामा नये. अतिशय तात्काळ याच्यामध्ये चौकशी करा, नाहीतर पुरावे नष्ट होतील. नेमकं काय घडलंय ह्याचा चौकशी पोलिसांनी करावी आणि तिच्या आईला आणि लेकराला न्याय द्यावा. एस पींनी याच्यामध्ये तात्काळ दखल द्यावी नाशिकच्या, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे.